मी doctor Shrinivas S Metan, Vice Principal, Orchid Engineering College, Solapur. दोन हजार अठरा एकोणीसपासून सुप्रा या कॉम्पिटिशनला आपले व्हेकल्स हे बुद्ध इंटरनॅशनल सर्किटला जातात आणि Solapur मधले एकच कॉलेज आहे जे ही व्हेकल कॉम्पिटिशनला पार्टिसिपेट करते. पंचवीस विद्यार्थी सहा महिने हा प्रोजेक्ट खूप चांगल्या पद्धतीने डिझाईन करतात, त्यानंतर डेव्हलप करतात, टेस्टिंग करतात आणि हे सगळं ते कॉलेज कॅम्पसमध्येच करतात. ही व्हेकल डेव्हलप झाली की दिल्लीला म्हणजे उत्तर प्रदेशला बुद्ध इंटरनॅशनल सर्किटमध्ये ते जातात आणि I I T, N I T अशा कॉलेजेस बरोबर ते पार्टिसिपेट करून जिंकतात. आणि सांगण्यास आनंद होतो की यावर्षी ही व्हेकल टॉप टेनमध्ये गेली आणि दुसरी अजून एक कॉम्पिटिशन बुद्ध इंटरनॅशनल सर्किटवर होत I S I imperial, त्याच्यामध्ये ती सेकंड रँक घेतली आहे. त्यामुळं आम्ही असं प्रोत्साहन विद्यार्थ्यांना दरवर्षी एअरक्राफ्ट असो, ड्रोन असो किंवा आता आपण जे बघतोय ते रेसिंग कार असो, त्यासाठी आपण देतो.
माझं नाव प्रणव मुंडे आहे. अ, मी टीम अश्वमेधचा प्रायमरी ड्रायव्हर आहे. आम्ही ह्या गाडीचं नाव रथीन ठेवलं आहे. रथीनचा अर्थ होतो जो एक रथ चालवतो, the warrior who runs a chariot, म्हणजे जो रथ चालवतो त्याला रथीन म्हणतात. आणि आम्ही त्या महाभारताच्या थीमवरनं गाडीचं कलर आणि नाव ते दिलं आहे. बुद्ध इंटरनॅशनल सर्किट ग्रेटर नोएडाला दरवर्षी एक रेस होती, त्यात आम्ही पहिल्यांदा Solapur आतल्या ऑर्किड कॉलेजमधल्या पोरांनी पहिल्यांदा पार्टिसिपेट करून इंटरनॅशनल लेवलवर सेकंड रँक मिळवलेला आहे. तर फर्स्ट टाईमच आम्ही पार्टिसिपेट करून हे अचिव्हमेंट मिळवलं आहे. पंचवीस ते तीस जणांची टीम होती आणि फ्रॉम स्क्रॅच गाडीच्या वेल्डिंगपासून कटिंग ग्राइंडिंगपर्यंत सर्व काम मुलांनीच केलेलं आहे. थ्री नाईन्टी सी सी आहे, पेट्रोल गाडी आहे. के टी एम थ्री नाईन्टीचं इंजिन वापरलं. बारा ते तेरा किलोमीटर पर लिटर ॲव्हरेज होतं. Highest speed one forty kilometre per hour.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.